विद्यार्थ्यांनी पहिल्या दिवसाचा उत्साह शेवटच्या दिवसापर्यंत टिकवून ठेवून अभ्यासात प्रगती करावी आणि सर्वांगीण विकास साधावा, असं प्रतिपादन प्राचार्य व्ही. टी. पायले यांनी केलंय. वर्ग पाचवीतील सर्व विद्यार्थ्यांना नवीन स्कूल बॅग तसेच पुस्तके, पाच पाच नोटबुक, शाळांचा गणवेश आणि कंपास, चॉकलेट्स भेट देण्यात आले आणि त्यांचे स्वागत करण्यात आले. वर्ग पाचवी ते दहावीतील सर्व विद्यार्थ्यांकरिता पाच पाच नोटबुक्स हे माजी विद्यार्थी अमित कडवे यांनी भेट दिली आणि पाचव्या वर्गाला नवीन स्कूल बॅग सुद्धा भेट दिले आहे. स्थानिक नगर परिषद गांधी विद्यालय 1 जुलै शाळेचा पहिला दिवस हा अतिशय उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्राचार्य विश्वेश्वर पायले तसेच नवीन पर्यवेक्षिका कुमारी ज्योती अजमिरे, रवींद्र शिरपूरकर, प्रशासन अधिकारी देवीदासजी कडवे, सत्कार मूर्ती प्राध्यापक नितीन बोडखे, पालक प्रतिनिधी मेघराज कोरडे, सर्व पालक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राजर्षी शाहू महाराज यांच्या विचार प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. त्यानंतर प्राध्यापक नितीन बोडखे यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. त्या ठिकाणी पाचवी ते दहावी पर्यंत विद्यार्थ्यांना नोटबुक आणि बॅग ज्यांनी दिल्या त्यांचे सर्व मान्यवरांनी शाल, श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन आणि एनसीसी विभागातर्फे स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय. त्यानंतर वर्ग पाचवीतील नवीन विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, शासनाकडून आलेले पुस्तके तसेच आमचे माजी विद्यार्थी यांच्याकडून पाच पाच नोटबुक्स आणि नवीन शाळेची बॅग त्यांना भेट देण्यात आली. तसेच शाळेकडून त्यांना कंपास आणि साहित्य वितरित करण्यात आले. विद्यार्थ्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. त्याचप्रमाणे वर्ग सहावी ती दहावीतील जुन्या विद्यार्थ्यांना सुद्धा नोटबुक वितरण करण्यात आले. मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या भविष्याकरिता त्यांना मार्गदर्शन केले. पाचवा वर्ग हा शाळेतील सर्वात लहान विद्यार्थी त्यामध्ये असतात आणि नवीन शाळा, नवीन शिक्षक, नवीन परिसर यामुळे विद्यार्थ्यांची भीती दूर करण्यासाठी हा उपक्रम प्रत्येक वर्षी राबवला जातो, असं प्रतिपादन प्राचार्य सरांनी केलंय. कार्यक्रमाचं संचालन एनसीसी अधिकारी प्रमोद नागरे यांनी तर आभार प्रदर्शन दत्तात्रय खंदारे यांनी केलंय. या कार्यक्रमाला सर्व वर्गाचे पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.